बाबा आज कुठे जायचंय?
गगनगिरी महाराजांच्या मठावर.
अच्छा,
झांजूचं पाणी.
तर आम्ही आलोय आज दाजीपुरातल्या गगनगिरी महाराजांच्या मठावरती, झांजूचं पाणी ओलवणमध्ये. तर मेन रोडपासून थोड्याच अंतरावरती हा रस्ता आहे.
जलतपस्वी.
जलतपस्वींच्या आश्रमामध्ये चाललो आहे. ते पौर्णिमेला तिथे, दर पौर्णिमेला ना बाबा, दर पौर्णिमेला तिथे अमावस्या पौर्णिमेला ना तिकडे होम होम असतो आणि सगळ्यांना प्रसाद असतो.
हो, अमावस्या पौर्णिमा.
तर गावातली सगळी माणसं जातात तिथे. आम्ही पण आज अनायसे होतो पौर्णिमेला इथे, तर चाललं. हे बघा, इथे आपण वरती आल्याच्या नंतर हा आहे राधानगरी अभयारण्याचा गेट. इथून वरती हा बघा हा, आणि इथे आहे त्यांचं ते उपहारगृह आणि सगळं. आणि आपल्याला जायचं आहे खाली, राहायची सोय इथे, तंबू आहेत आणि टेंट आहे.
राहायची सोय आहे, टेंट आहे तिथे.
तिथे आमचा एक दादा आहे, सिद्धू दादा,
हे एम टी डी सीचं रिसॉर्ट आहे.
एम टी डी सीचं रिसॉर्ट आहे इथे राहायसाठी, तंबू वगैरे. आणि दाजीपूर अभयारण्य जंगल सफारी. इथून आपल्याला जायचं आहे लेफ्टला ना, स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके, शिवगडला जायचं आपल्याला. गगनगिरी महाराज झांजूचे पाणी ओलवण, बघा तिथे दिसतं बोर्ड इथे. इथून खाली उतरलं की झांजूचं पाणी ओलवण गगनगिरी महाराज मठ. आम्ही आता आलो इथे वरती. इथे कमीत कमी पन्नास साठ गाड्या आहेत आणि असं नाही की फक्त कोल्हापुरातून किंवा फक्त सिंधुदुर्गातून आलेत, दुरून दुरून लोक आलेले आहेत तिथे. गगनगिरी महाराजांचे जे भक्त आहेत ते येतच असतात तिथे. तर ती मठ आहे, त्या मठावरती जाऊया चला. हे बघा, ह्या लांबून पुण्यावरून मुंबईवरून पण गाड्या आलेल्या आहेत. आपली पण मुंबईचीच आहे, पण दुरून दुरून लोक आलेले आहेत इथे मठावरती. किती सारी लोक आहेत तिथे. लोक दर्श जेवणाची लाईन आहे आणि इथे दर्शनाची रांग आहे. तर आज चला आपण दर्शनाला जाऊया. हा हे बघा, इथे त्यांनी रांगोळी काढली आहे आणि तिकडे तुळशी वृंदावन पण बघा किती सजवलं आहे रांगोळी वगैरे काढून, फुलांची रांगोळी काढली आहे सुंदर अशी. आणि हे किती मोठं झाड आहे, हे एकच झाड आहे. आणि हे बघा लोक ऊन लागतंय, उन्हात थांबलेत.
ऊन लागते.
खूप जुनी बिल्डिंग आहे हे, बहुतेक नवीन बिल्डिंग आहे. आतमध्ये इथे दर्शनासाठी आतमध्ये पाठवतात.
तर आम्ही आतमध्ये गगनगिरी महाराज जिकडे थांबायचे त्यांच्या पालखीचे दर्शन घेतलं आणि तिथे एक साध्वी बसलेल्या त्यांच्या पण दर्शन घेतलं आणि तिथून पुढे होम केलेला. तर होमाच्या तिथे त्यांचे पादुका होत्या, त्या पादुकांचं दर्शन घेऊन आता आम्ही अन्नछत्राच्या रांगेत उभे आहे प्रसाद घ्यायला. तर इथे आल्यावरती एकदम असं प्रसन्न वाटलं, प्रसन्न वाटत होतं है ना. कसं वाटलं नेहा?
मस्त.
तू पहिल्यांदा आलीस ना इथे? तुझ्याच गावात आहे तरी तू पहिल्यांदाच आलीस इथे, कसं वाटलं?
गावचे पाटील उशिरा येत आहेत.
<laughs> आणि इथे बघा आतमध्ये, हो आतमध्ये लवकर आला तर होमाला पण बसायला देतात ना काहीतरी.
हो, मला होम झाला सकाळीच.
होम सकाळी झाला, होम सकाळी झाला, पण तुम्ही जर वेळेत आला तर तुम्हाला होमाला पण जायला मिळतं आतमध्ये. आणि खूप प्रसन्न वाटतं इथे. दर पौर्णिमेला बहुतेक हा कार्यक्रम होतो माझ्या मा-, मी जर चुकीचा नसेल तर. तर याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती असेल किंवा तुम्हाला जर मा-, तुम्ही जर हा माझा व्हिडिओ बघत असाल फर्स्ट टाईम आणि तुम्हाला गगनगिरी महाराजांचे ब-, व-, वरून काहीतरी प्रचिती आली असेल तर नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हे बघा तिकडे आतमध्ये ब-, तिकडे भजन पण चालू आहे. आणि नायक राजाधिराज योगीराज हा तर हा आहे प्रसाद. तो प्रसाद घेऊन आम्ही चाललोय प्रसाद खायला. प्रसाद ॲक्च्युली इथे खायचा नाही आहे, प्रसाद खायची जागा दुसरीकडे. तर इथे सगळ्यांनी प्रसाद खाण्यासाठी जागा ठेवली आहे आणि इथे वरती पण प्रसाद जागा खाण्यासाठी जागा ठेवली आहे. इथे तर गर्दी असल्यामुळे मेन तर वरती आहे. वरती बघा, वरती पूर्ण त्यांनी जागा बनली आहे सभागृहासारखं. की तिकडे अन्नछत्र, अन्नछत्र जागा, ह्या पायऱ्या आहेत आणि वरती गाड गाड्या लावायसाठी जागा आहे. तर प्रसाद इतका सुंदर होता ना, कितीही खाल्ला ना, एवढासा जरी खाल्ला तरी सुद्धा पोट भरून जातं. तर तुम्ही नक्की या तिकडे.
आणि ते झांजूचं पाणी म्हणतात ना, त्या झांजूचं पाणी बघायला जाऊया आपण. हे बघा, इथे पाणी आहे, वरती झरा आहे, झऱ्याचं पाणी इथे येतं. आणि इथे त्यांनी मठामध्ये कसं आहे की प्रसाद खाल्ल्याच्या नंतर आपलं ताट आपण स्वतः धुवून ठेवायचं असतं, तर तेही मला खूप आवडलं. आणि मी त्या सगळ्यांना सांगेन की सगळ्यांनी एकदा येऊन इकडे एक्सपिरियन्स कराच. हे बघा, जास्त मोठी जागा नाही आहे, पण सगळ्यांना मिळेल एवढा प्रसाद आहे आणि येणाऱ्या प्रत्येक भाविकाला प्रसाद मिळण्याची सोय केलेली आहे त्यांनी. तर तुम्ही इथे आला असाल तर तुमचा अनुभव मला नक्की शेअर करा आणि जर येणार असाल तर नक्की मी रूट शेअर करेन खाली कमेंट सेक्शनमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये. तर चला, असंच काही इंटरेस्टिंग मला दिसलं तर मी ब्लॉग शूट करत असतो. माझं नाव आहे Nachiket Shinde आणि तुम्हाला आवडलं असेल तर नक्की मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला भेटूया असंच काही काही इंटरेस्टिंग चॅनलवरती. हा आमचा सगळ्यात हरहुन्नरी कार्यकर्ता आहे, ही माझी मुलगी नोरवी. तर हिचे पण काय क्रेझी मस्तीचे कारनामे मी टाकत असतो माझ्या इंस्टाग्राम चॅनलवरती, तर त्याला पण तुम्ही नक्की जरूर टाका, शेअर करा.